पाणी थंड.
नॉर्मलच, जास्त नको थंड.
प्रत्येक बाईक रायडरचं जसं स्वप्न असतं ना की आयुष्यात एकदा तरी लडाखची ट्रिप करायची, तसंच प्रत्येक बाईक रायडरचं हेही स्वप्न असतं की कोकणातून एकदा तरी आपल्याला कोस्टल रूटनी बाईक राईड करायची. होय मित्रांनो, हेच स्वप्न उराशी बाळगून मी या राईडवरती निघालेलो आहे आणि हा आपला राईडचा दुसरा एपिसोड आहे. पहिला एपिसोड तुम्हाला काही कारणास्तव आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा दुसरा एपिसोड आणि यापुढचे देखील दोन एपिसोड तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा आहे.
हॅलो, नमस्कार, शुभ दुपार मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि हा आपल्या बाईक राईडचा म्हणजेच कोकण बाईक राईडचा आपला हा दुसरा व्हिडिओ मित्रांनो. अनप्लॅन्ड अशी ट्रिप आपली चालू आहे सध्या तरी. आता आपण नाही, आत्ता जे काही तुम्ही बीचेसचे ग्लिम्स पाहिले ना, ते आपण आत्ता आहे आगर बीचवरती. माहीत नाही म्हणजे ब- हरिहरेश्वरच्या मंदिराच्या अलीकडून आहे ना येताना मला पाटी दिसली अचानक आणि मी तिथे आलो तर एकदम असं अननोन असं प्लेस आहे मित्रांनो. म्हणजे इथं कुणीच नाही आहे, फक्त मी एकटाच आहे आणि सुंदर एकदम छोटूसा बीच आहे. म्हणजे तुम्ही आत्ता स्क्रीनमध्ये पाहिलात ना, हा एवढूसाच बीच आहे. आपली गाडी आपण तिथं उभी केलेली आहे आणि तेवढाच बीच आहे. आणि ह्याचा येण्याचा रस्ता पण आहे ना, खूप लहान रस्ता आहे तो, म्हणजे असा काहीसा रस्ता आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर कार पण व्यवस्थित येऊ शकणार नाही, एवढासाच हा रस्ता आहे. पण अशाच अननोन गोष्टी शोधण्याचा आपण नेहमी प्रयत्न करत असतो आणि तोच प्रयत्न आपण आज देखील केलेला आहे. तर लक्षात ठेवा, म्हणजे काय म्हणतात त्याला, आता हे सांगणं योग्य आहे का नाही माहीत नाही, अनएक्सप्लोर्ड प्लेस आहे. त्याची स्वच्छता आणि तिथली जी शांती आहे ती मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला असे अननोन प्लेसेस पाहायचे असतील ना तर ते तुम्हाला Shree Thoughts पाहायला मिळतील. आणि तुम्ही कधी जर हरिहरेश्वरला आलात ना तर हरिहरेश्वरच्या मंदिरापासून जस्ट काहीतरी पाचशे मीटरच अलीकडे हा बीच आपल्याला आतमध्ये येतो. म्हणजे दोन तीन वाड्या पास करून आपल्याला आतमध्ये यावं लागतं, पण वर्थ it आहे, खूप सुंदर आहे. सो चलो आता आपण आपला मोटो व्लॉग सेटअपमध्ये भेटूयात आणि आता आपण थेट जाणार आहोत दापोलीला. आता दापोलीला आपण किती वाजेपर्यंत पोहोचतोय काय ते तिथून पुढं आपला गुहागरला जायचा विचार आहे आणि गुहागरला जाऊस तर आपल्याला किती वाजतायत त्याच्या पुढं आपला बाकीचा प्लॅन ठरणार आहे. तर जसा व्हिडिओ पुढे जाईल तसा मी तुम्हाला अपडेट देत राहील. सो बने रहिये. चला आता मोटो व्लॉगच्या सेटअपमध्ये भेटूया.
साडेबारा वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण आता या सुंदर लोकेशनवरून निघालेलो आहोत. पहा ना किती छान वाटतंय ना, मस्त दोन बाजूंनी गर्द झाडी आणि मधून चाललेला हा रस्ता, म्हणजे हा रस्ता कधी संपूच नाही असं वाटतं. माझी तरी तीच भावना आहे सध्या. मित्रांनो, आपली बागमंडाला वैश्वी जी बोट फेरी होती ना, ती आपली जस्ट चुकलेली आहे. म्हणजे ती बोट आत्ताच गेली आणि आता जवळपास एक, एक सव्वा तास तरी बोट नाही आहे, त्यामुळे आता आपण बाय रोडचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. अखेर मित्रांनो आपलं फेरीनीच जायचं नशिबात होतं, कारण की मी पुढे गेलो, चार पाच किलोमीटर पुढे गेलो, पण रस्ताच काही सापडत नव्हता. म्हणजे रस्ता खराब पण होता, गुगल मॅप आपल्याला काही रस्ता दाखवतोय, मी त्याच्या मागं चाललोय, असे मी चार पाच किलोमीटर पुढे गेलो. आता परत रिटर्न आलेलो आहे आणि आता फायनली आपण फेरीनीच जाणार आहोत. आता ते बोलले होते दीड वाजता आहे, आता एक तर वाजलेला आहे. ठीक आहे, आता पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास आपल्याला अजून टाइमपास करायचा आहे. तर ठीक आहे, आता काय आपल्याकडे ऑप्शन नाही आहे सध्या, बेटर ऑप्शन तोच आहे. तर आपण आता फेरी घेऊनच पलीकडे जाणार आहोत.
सोलो ट्रिप माणसाने एकदा तरी आयुष्यात करावी. त्याचं कारण म्हणजे आपण आपल्याला ओळखायला लागतो, आपण आपल्यालाच नव्याने भेटतो आणि आपण आपलीच स्वतःची काळजी करायला लागतो. होय मित्रांनो, आणि आपल्या आयुष्यात ज्या काही सध्या गोष्टी चालू आहेत ना, त्याच्यावरती विचार करून भविष्यात आपल्याला त्या कशा सुधारता येतील किंवा त्या गोष्टींमध्ये काही आपल्याला सुधारणा करायच्या असतील तर त्या आपण कशा करू शकतो ना, ह्या प्रश्नांची उत्तरं ही आपल्याला सोलो ट्रिपमध्येच मिळतात. म्हणून माणसाने एकदा तरी आयुष्यात सोलो ट्रिप करावी.
फायनली मित्रांनो, एक दीड तासाच्या प्रतीक्षेनंतर फायनली आपली फेरी बोट आपण घेतलेली आहे आणि आपण दुसऱ्या साईडला आलेलो आहोत. I think आपण बागमांडला इथं आता आत्ता आलेलो आहोत वैश्वीवरनं. तर चलो, आता आपण तर आता सध्या डेस्टिनेशन टाकलेलं आहे ते केळशीचं. आता केळशी आपल्याला किती किलोमीटर आहे बघायला पाहिजे.
रॉंग आहे.
केळशी आता किती किलोमीटर आहे बघायला पाहिजे. मॅप एकदा चेक करूयात. ओके, दुपारचे दोन वाजले जाता मित्रांनो आणि आपण गुगल मॅपच्या नादात कुठेतरी बेकार अडकलेलो आहे. म्हणजे आपण फेरी सोडल्यानंतर जे केळशी किंवा दापोलीकडं रस्ता जातो ना त्या रूटवरती आपण आत्ता, आणि अतिशय मागच्या एक आठ दहा किलोमीटरचा बारा किलोमीटरचा पॅच आहे ना, खूप घाणेरडा होता. कंटिन्युअसली खड्डे, ओबडधोबड रस्ता असा होता. म्हणजे ह्या रस्त्याला तरी आता पाहून त्यातले त्यात हा बरा असं म्हणावं लागेल, अशी कंडिशन आहे एकंदरीत. आता आपल्याला भूक लागलेली आहे, थोडी थोडी नाही भरपूर सारी भूक लागलेली आहे. तर आता एक अजून एक सात ते आठ किलोमीटर केळशी राहिलं आहे. तर आता केळशीचा मॅप चेंज करून आपण डायरेक्ट दापोलीचा मॅप लावूयात. बघू आपल्याला केळशी गावातून नेतोय का बाहेरून नेतोय, कारण की केळशीचा पण आपण एक केळशीचा जो बीच आहे ना त्याचा पण आपण एक डेडिकेटेड असा एक व्हिडिओ बनवला होता. तर तो व्हिडिओची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेलच. आत्ता थोडं वेळेअभावी आपल्याला ते स्किप करावं लागतंय. आपण आता डायरेक्ट दापोलीचा मॅप लावूयात. आता पहिले रेंज आहे का चेक करू आणि दापोलीचा मॅप लावूयात. सो चलो, असं एकंदरीत काहीसं आहे मित्रांनो. फायनली एवढ्या सगळ्या रस्त्याच्या परिश्रमानंतर आपण फायनली केळशीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि हेच ते केळशीचं प्रसिद्ध असं सिद्धिविनायक गणपती मंदिर. इकडे केळशीचा बीच आहे. आता एवढ्या जवळ आलोच तर तुम्हाला दाखवून पण देतो. हा पहा मित्रांनो, हाच तो सुंदर असा खूप अनटच्ड आपण म्हणू शकतो असा हा केळशीचा बीच.
आपल्याला एक पक्षी पण दिसतोय समोर, I don't know कॅमेरामध्ये दिसतोय का नाही. हा पहा, आपण त्याला त्रास देणार नाहीये. जबरदस्त. याच केळशीच्या बीचवर मित्रांनो आपण सुंदर असा व्हिडिओ देखील बनवला होता, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. त्यावेळेस मी सगळ्या डिटेल्स दाखवल्या होत्या. गणपती मंदिर जे आहे ना, ते गणपती बाप्पाचं दर्शन पण आपण घेतलं होतं. चला निघूयात आता. अडीच वाजत आलेत आणि आपल्या, अरे यार इथं गाडी रुकतीये जरा, आणि हा कचरा. अडीच वाजत आलेत, आपल्या आता जेवणाची सोय करावी लागणार आहे लवकरात लवकर. आपण मागच्या वेळी आलो होतो तेव्हा बऱ्यापैकी स्वच्छता होती. ऑब्व्हियसली आपण डिसेंबरमध्ये वगैरे आलो होतो म्हणून असेल कदाचित. आता ऑक्टोबर महिना चालू आहे. ठीक आहे, चलो आता इथून बाहेर पडूयात आणि आता पहिलं जेवणाची सोय व्यवस्था लावूयात. त्या बीचच्या इथूनच आल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे एक राम मंदिर सुद्धा पाहायला मिळतं. छान पुरातन मंदिर आहे असं दिसतं एकंदरीत. म्हणजे मी मागच्या वेळेस गेलो होतो पण त्यावेळेस पण बंद होतं, मे बी आत्ता पण बंद आहे. त्याच्या समोर हे दोन सुंदर असे बंगले, कोणाचे माहिती नाही आहे. आणि हे केळशी गाव खूप सुंदर आणि खूप छान मस्त गाव आहे मित्रांनो. खूपच सुंदर असा मित्रांनो हा आपल्याला इथं ब्रिज पाहायला मिळतो. वा वा मित्रांनो, क्या मस्त जेवण झालेलं आहे माझं आता. म्हणजे आता हिंदी मराठी मिक्स झालं सगळं आणि जेवण पण माझं ओके झालेलं आहे. एवढी कचकून भूक लागली होती ना, त्यामुळे मी काही शूट पण केलेलं नाही, काहीच नाही. मी डायरेक्ट गेलो, मी काय म्हणतात त्याला, पहिली ऑर्डर दिली आणि मग मी माझं जॅकेट काढलं, मग मी हात धुतले, मग मी रिलॅक्स झालो आणि जेवलो पहिला. त्यामुळे आता मस्त जेवण झालेलं आहे एकंदरीत. आणि इथं हे जे आहे ना, म्हणजे आपल्या कड्यावरील गणपतीला आपण आता चाललो आहे. गणपतीचं दर्शन घेऊन आता तुम्हाला प्लॅनमध्ये जो काही चेंज झालेला आहे ना तो सांगतो. आता आपला पहिला प्लॅन होता की आपण गुहागरला जायचं, पण गुहागरला जाणं आता पॉसिबल नाही आहे, कारण की ऑलमोस्ट आता साडेतीन पावणे चार होत आलेत. गुहागरला जाऊस तर आठ आणि नऊ वाजणार, मग काय त्याचा अर्थ नाही आहे. आणि गणपतीपुळे पण आपल्या लिस्टमध्ये होतं, पण गणपतीपुळे तर फार हवे आहे, म्हणजे अजून पण ते हंड्रेड प्लस किलोमीटर वगैरे आहे इथून काहीतरी, तर ते तर जस्ट इम्पॉसिबलच आहे. त्याच्यामुळं ते आता आपण उद्या करायचं का नाही ते उद्या सकाळी ठरवूयात. तर आत्ता सध्या तरी असं ठरलेलं आहे आपलं की आपण आता चाललेलो आहोत कड्यावरील गणपतीला, आणि त्याच्याच अगोदर आहे ना मित्रांनो एक जगदीश हॉटेल म्हणून आहे आणि त्याच्यानंतर कलमकर बाग म्हणून एक हॉटेल आहे. हे दोन्ही हॉटेल बेस्ट आहेत. मी दोन्ही ठिकाणी जेवलेलो आहे. आत्ता मी जगदीशमध्ये जेवलो आहे. मागच्या वेळेस ओके, थांबलो होतो फक्त याच्यासाठीच, कारण की मी मॅप लावलेला आहे. तर मी हे सांगत होतो तुम्हाला की तर ते दोन्ही हॉटेल व्यवस्थित आहेत, चांगले आहेत, मस्त आहेत जेवण्यासाठी. म्हणजे तुम्ही व्हेज असाल तरी चालेल, नॉनव्हेज असाल तरी चालेल, दोन्ही जेवण तिथं व्यवस्थित मिळतात. तर आता आपला प्लॅन असा आहे की आपण आता गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत, म्हणजेच कड्यावरील गणपतीचं. आता अर्थात आपण पाऊल बघायला जाऊ का नाही माहिती नाही, तेवढी आता एनर्जी राहिली नाही, पण आता इतक्या जवळ आलो आहे तर ॲटलिस्ट बाप्पाचं दर्शन तरी घेऊयात. तर ते बाप्पाचं दर्शन घेऊ, त्याची काही इंटरेस्टिंग स्टोरी आहे ती मी तुम्हाला सांगेन. I think मी माझ्या मागच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये वगैरे सांगितलं असेल, कारण की मी इथं बऱ्याच वेळाला येतो. तर आपल्याला म्हणजे सिनेमॅटिक शॉट्स आपण घेतले तर त्यामध्ये मी तुम्हाला त्या पण गोष्टी सांगेन. आणि मग इथून आपण डायरेक्टली कर्दे बीचला जाणार आहोत मित्रांनो. येस, आपला आजचा स्टे आहे कर्दे बीच. येस, आपण आता आलेलो आहोत कड्यावरील गणपती इथे. तर मित्रांनो, ह्याची पण आहे ना इंटरेस्टिंग स्टोरी आहे, ती मी माझ्या मागच्या काही व्हिडिओजमध्ये सांगितलेली आहे. आपण जर आता सिनेमॅटिक काही शॉर्ट्स घेतले तर मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि आपला, मी परत एकदा सांगतो, आपला आजचा स्टे आहे कर्दे बीचला. आता कर्दे बीचला आपले एक ओळखीचे काका आहेत, आपण त्यांच्याकडं तीन चार वेळेला तरी ऑलमोस्ट राहिलेलो आहे. आता माझी तरी ही पाचवी वेळ असेल त्यांच्याकडे राहण्याची. तर थोडे रेट जास्त आहेत त्यांचे, म्हणजे नॉन ए सीसाठी पण दीड हजार रुपये आहे एक रूमचे, आणि रूम एकदम बेसिक्स आहेत, एवढे काय फार फार गोष्टी नाही आहेत तिथे, होमस्टे आहे म्हणजे. तरी पण ठीक आहे, आता आपण नेहमी त्यांच्याकडे येतो, आपल्याला माहिती आहे त्यांच्याकडे जेवण वगैरे पण चांगलं मिळतं, म्हणून आपण आता त्यांच्याकडेच स्टे करणार आहोत आज. सकाळी मस्तपैकी, संध्याकाळी वेळ मिळाला तर संध्याकाळी, नाहीतर उद्या सकाळी मस्तपैकी आपण समु काय ते समुद्राच्या पाण्यांमध्ये डुंबणार आहोत मनसोक्त. आणि त्याच्यानंतर मग उद्याचा आपला जो काय प्लॅन असेल तो असेल. पण आत्ता कड्यावरील गणपतीचं दर्शन. चलो, असा काहीसा मंदिर परिसर आहे. सुरुवातीला प्रथम आपल्याला इथं पाय धुवून बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं आहे. आणि हे मंदिर वरती पूर्ण संपूर्णपणे पांढऱ्या रंगाचा कळस आपल्याला पाहायला मिळतो. आणि कळसावरती I don't know कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का नाही, कळसावरती आपल्याला अष्टविनायक गणपतीचे प्रतिकृतीसुद्धा दिसत आहेत. चला आता पुढे जाऊयात. आपल्याला हेल्मेट काढावं लागणार आहे I think. ठीक आहे, बघूयात.
ओके मित्रांनो, आपण आता तिथून निघालेलो आहोत, म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं कड्यावरील गणपतीचं, आणि आपण आता निघालेलो आहोत आपल्या स्टेच्या दिशेने, म्हणजेच कर्देकडे. काय झालं काय माहिती, आज एकदम एनर्जी डाऊन झाली. म्हणजे सकाळी आपण चांगला रस्ता कव्हर केला होता, पण अकरा बारा नंतर जसं ऊन चढायला लागलं ना तसं पूर्ण एनर्जी डाऊन झाली आणि त्यात रस्ते खराब लागले ना त्याच्यामुळे तर जास्त मूड ऑफ झाला. पण ठीक आहे, आता अजून पण आपला दिवस चालू आहे. आता ह्या रूटवरती आहे ना एक दोन असे जबरदस्त सीन दिसतात ना समुद्राचे, तर ते मी तुम्हाला दाखवतो आणि मग आपण थेट आपल्या स्टेच्या तिथं पोहोचणार आहोत. So stay tune. मित्रांनो, त्यापैकी हा पहिला स्पॉट पाहताय तुम्ही, किती सुंदर असा हा ब्रिज आहे. इकडं पाणी आहे, इकडं पाणी आहे आणि ही नदी आहे की जी इथे समुद्राला मिळते. I don't know कॅमेरामध्ये दिसतंय का नाही, पण सुंदर असा नजारा. बघू, इथं थांबायला जागा आहे, आपण थांबूयात दोन मिनटं. कसं आहे, तुम्हाला जर गोष्टी डिलिव्हर करायच्या तर प्रॉपर करायच्या, नाही तो नाही करणे का, सिंपल आहे बात. हे बघा, हा संपूर्ण समुद्र आहे. इथं एक हिलवरती एक रिसॉर्ट आहे कुठलं तरी. ऑलराईट, चलो दाखवलं, लाईक करा आता पटकन लाईक करायचं. शाबास. अभी ऐसा सामने से व्यू आएगा अभी. म्हणलं ना तुम्हाला या रूटवरती आहेत ना असे दोन चार स्पॉट आहेत ना जबरदस्त, तिथं आहे ना एक नंबर असा व्ह्यू दिसतो समुद्राचा. हे बघा, हे बघा इथून प्रॉपर दिसतंय. ती बोट पण दिसत असेल, ती तिथे आहे बोट.
येस मित्रांनो, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत, म्हणजेच कर्दे बीचला. जबरदस्त प्लॅन्समध्ये आपल्या चेंजेस झाले आणि आपण येऊन पोहोचलेलो आहे कर्दे बीचला. म्हणजे बेसिकली आपण जाणार होतो एकतर गुहागर किंवा गणपतीपुळे, हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. पण आता आपला सगळ्या पोपट झाल्यामुळे आपल्याला इथेच राहावं लागतंय आता. ठीक आहे, काय हरकत नाही, आपण इथं एन्जॉय करू, इथं आराम करू आणि तुम्हाला देखील सुंदर असा मी बीच दाखवेन. आता संध्याकाळी जाईल का नाही माहिती नाही, साडेचार वाजलेत आणि मी प्रचंड दमलेलो आहे, त्यामुळे वाटत नाही मला मी आता जाईल. बघूयात आता थोडा वेळ झोपूयात आणि मग बघू, उद्या सकाळी वाटल्यास जाऊयात, कारण की सकाळ सकाळ कसं जरा फ्रेश पण असाल आपण, व्लॉगिंग पण व्यवस्थित होईल. कारण की आता व्लॉग करून करून पण मी दमलो आहे, कारण की हा आपल्या एकाच दिवसातला हा आपण दुसरा व्लॉग बनवतो आणि तो देखील आता मोठा झालेला आहे. आणि तुम्ही लाईक करत नाही, लाईक करा यार, एवढ्या डेडिकेशनला तर लाईक तर बनतोच यार, बनतोच. चलो रूमवर पोचूयात आता.